नमस्कार, मी ज्योती. तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण खण ब्लाऊज पीसपासून महिलांसाठी चंची किंवा महिलांसाठी एक छानशी बॅग म्हणू शकता किंवा पिशवी म्हणू शकता, ते आपण आता तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे खण ब्लाऊज पीस, अस्तर, कात्री, लेस, चॉकपीस, थ्रेड आणि अशा प्रकारचे लॉक येतात ते लॉक. पहिल्यांदा आपल्याला येथे काय करायचं आहे, खण ब्लाऊज पीस पूर्णपणे एक लेयर किंवा एक पदरी ठेवून घेऊन त्याच्यावर चॉकपीसच्या सहाय्याने मार्क करून घ्यायचा आहे. येथे मी 20 बाय 7चा एक पूर्ण अखंड आयताकूर कट करून घेणार आहे. वरचा जो भाग आहे 5 बाय 7चा, मधला भाग आहे 10 बाय 7चा आणि हा बॉर्डरचा जो भाग आहे तो पण 5 बाय 7चा आहे. बॉर्डरचा भाग हा आपण वेगळा कट करून घेणार आहोत. ही बॅग तुम्ही जेव्हा साडी वेअर करता तेव्हा किंवा जीन्स या दोन्हीवर सुद्धाही तुम्ही ही बॅग यूज करू शकता. 10 बाय 7 आणि हा वरचा 5 बाय 7 हे जे दोन्ही रखाणे आहेत ते आपल्याला सेपरेट करायचे नाहीत, एकच ठेवून घ्यायचा आहे. फक्त हा जो बॉर्डरचा जो भाग आहे तो सेपरेट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता ज्याप्रमाणे आपण ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे सेम त्या साईजचा आपल्याला अस्तर कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी येथे एक साधं ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्याच्यावर खण ब्लाऊज पीस उलट्या पद्धतीने ठेवून बॉलपिनच्या सहाय्याने अटॅच करून परत आपल्याला ते कात्रीच्या सहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. पुढे आपल्याला 10 बाय 7 इंचचा आणखी एक खण ब्लाऊज पीस कट करून त्यालासुद्धा ही अस्तर बॉलपिनच्या सहाय्याने अटॅच करून कात्रीच्या सहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला एकूण येथे 3 सेट तयार करायचे आहेत. या बॅगची रुंदी मी येथे 7 घेतलेली आहे. तुम्ही येथे या बॅगची रुंदी 5ही घेऊ शकता, 6ही घेऊ शकता किंवा 7ही घेऊ शकता, पण 7च्या पुढे जाऊ नका. 7च्या पुढे गेलं की हा बॅगचा जो आकार आहे तो छान दिसणार नाही, म्हणून शक्यतो करून 5, 6 या दोन्हीमध्येच या बॅगची रुंदी तुम्ही घेऊ शकता.
म्हणजेच 15 बाय 7चा पहिला सेट, दुसरा 10 बाय 7चा आणि तिसरा 5 बाय 7चा असे 3 सेट आपल्याला येथे तयार करून घ्यायचे आहेत. तिन्ही सेट तयार करून झालं की आपण पुढे जाणार आहोत शिलाई वर्ककडे. तर ब्लाऊज पीस अस्तरवर ब्लाऊज पीस खण ब्लाऊज पीस हे उलट्या पद्धतीने ठेवून त्याच्या चारही बाजूला आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. थोडीशी जागा सोडून घ्या, तिथून तो ब्लाऊज पीस उलटा करून घेतलात की वर खण ब्लाऊजची वरची बाजू येईल. अशा पद्धतीने तिन्ही सेट आपल्याला याच पद्धतीने करून घ्यायचे आहेत आणि त्याचे जे कॉर्नर आहे ते रिपीलच्या सहाय्याने किंवा सुईच्या सहाय्याने आपल्याला एकदम टोकदार करून घ्यायचे आहेत. एक एक करून तिन्ही सेटला अस्तर लावून झालेला आहे. तर पुढे आपण काय करणार आहोत, हे जे तिन्ही सेट आहेत त्याला इस्त्री करून घेणार आहोत. इस्त्री करून घेतल्याने त्याचे जे कॉर्नर असतात किंवा जे अस्तरचं जे कॉर्नर आहे ते छान पद्धतीने सेट होतो आणि आपल्याला पुढील काम करण्यासाठी इझी होतो आणि त्याचा लुकही खूप छान पद्धतीने दिसतो. तिन्ही सेटला इस्त्री करून झाल्यानंतर ना आपण हाय ब्लाऊज पीस उलटं करण्यासाठी जेथे जागा सोडलेली होती ती जागा आतली बाजूने फोल्ड करून त्याच्यावर आणखी एक शिलाई देऊन घेणार आहोत. म्हणजे प्रत्येक सेट आपण पूर्ण चारही बाजूने त्याच्यावर शिलाई देऊन घेणार आहोत. तिन्ही सेटला वरून एक एक शिलाई देऊन झालं की बॉबिनमध्ये गोल्डन जरीचा दोरा येतो, तो दोरा सेट करून मी हे ब्लाऊज पीस किंवा हे तीन जे तुकडे आहेत ते उलट्या पद्धतीने ठेवून त्याच्यावर एक एक शिलाई देऊन घेत आहे. म्हणजेच याच्या ज्या बॉर्डरच्या लाईन्स आहेत ते गोल्डन जरीमध्ये येतील यासाठी.
हे जरी थ्रेड लावण्याचं काम ऑप्शनल आहे. आता तिन्ही सेट तयार करून झालेले आहेत. आपण हे एकमेकावर आता आपण बॉलपिनच्या सहाय्याने अटॅच करून घेणार आहोत. पहिल्यांदा 15 बाय 7चा जो तुकडा आहे त्याच्यावर 10 बाय 7चा आणि एक बॉर्डरचा जो तुकडा आहे तो ठेवून बॉलपिनच्या सहाय्याने अटॅच करून घेणार आहोत. ब्लाऊज पीसचा सेंटर काढून 10 बाय 7ला उदबत्तीच्या साहाय्याने 2 पॉईंट देऊन तिथे अशा प्रकारचे लॉक अटॅच करून घेतलेले आहे. सेम त्याच पद्धतीने सुद्धा बॉर्डरचा जो पीस आहे तेथे सुद्धा ही अशा प्रकारे आपण अटॅच करून घेणार आहोत. तुम्ही हे ते अस्तर लावताना सुद्धा हे जॉईंट करू शकता, पण मी अस्तर लावताना हे विसरले म्हणून थोडीशी शिलाई काढून उदबत्तीच्या साहाय्याने पॉईंट देऊन तेथे हे लॉक मी अटॅच करून घेतलेले आहे. परत आपल्याला त्याच्यावर एक शिलाई देऊन घ्यायची आहेत. आता हे बॉलपेनच्या सहाय्याने अटॅच करून परत त्याच्यावर दोन दोन वेळा शिलाई देऊन घ्या. आता हे दोन्हीही पीस आपण याच्यावर अटॅच करणार आहोत. 10 बाय 7च्या 3 बाजू आणि वरची जी बॉर्डरची एक बाजू आहे त्याची सिंगल बाजू हे आपण आता मशीनच्या सहाय्याने अटॅच करून घेणार आहोत. तुमच्याकडे लेस असेल तर लेस लावू शकता, लेस नाही लावलं तरीसुद्धाही चालेल. छोटे छोटेसे गोंडेसुद्धाही बांधू शकता. तुम्ही तुमच्या मर्जाप्रमाणे याच्यात थोडंसं डेकोरेशनसुद्धाही करू शकता किंवा जसं आहे तसं सिंपल ठेवलं तरीसुद्धाही चालेल. तर अशा छान पद्धतीने सोप्या पद्धतीने ट्रॅडिशनल महिलांसाठी चंची ही आपली येथे तयार झालेली आहे. याला पिशवी म्हणू शकता किंवा बॅग म्हणू शकता किंवा आजीच्या आपल्या ज्या आजी आहेत त्या अशा प्रकारच्या पिशव्या वापरतात ते सुद्धाही म्हणू शकता. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मध्ये मोबाईल, पर्स, पैसे हे सगळं खूप छान पद्धतीने सामावू शकतं. हा जो वरचा जो भाग आहे तो भाग आपण कमरेमध्ये टक करून ही पिशवी आपण हँग करू शकतो. तर अशा छान पद्धतीने आपली ही महिलांसाठी पिशवी ही तयार झालेली आहे. मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीषा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.